सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. बघा मित्रांनो, या ठिकाणी बदल्या याद्या लागलेल्या आहेत आणि त्या बदल्या याद्यांचे पी डी एफ आता सगळीकडे पडत आहेत आणि सर्वजण त्या पी डी एफ बघत आहेत आणि त्याच्यामध्ये हळूहळू हळूहळू आपलं नाव शोधत आहेत. ठीक आहे, आता पी डी एफ एवढ्या मोठ्या आहेत की त्याच्यामध्ये आपलं नाव कसं शोधायचं ते बऱ्याच जणांना कठीण जात आहे. तर हे नाव कशा पद्धतीने शोधायचं ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर या पी डी एफला बघा डब्ल्यू पी एस ऑफिसमधून ओपन करायची. ठीक आहे, डब्ल्यू पी एस ऑफिसमधून ओपन करा. डब्ल्यू पी एस ऑफिस हा ॲप सगळ्या गोष्टीसाठी खूप चांगला असा ॲप आहे आणि या ठिकाणी आपण डिफिकल्ट एरिया राऊंड या ठिकाणी पाहणार आहोत. हे बघा, हे सगळे नावं आहेत, तुम्ही याच्यातून एक एक नाव शोधता. ठीक आहे, एक एक नाव शोधण्यापेक्षा आपल्याला नाव कशा पद्धतीने शोधायचं ते मी तुम्हाला आता या ठिकाणी सांगत आहे. तर तुम्हाला काय करायचं, फाईल ओपन करून झाल्याच्यानंतर थोडंसं असं झूम करायचं, या बाजूला थोडंसं झूम करायचं. ठीक आहे, म्हणजे इथे नाव दिसायला पाहिजे आपल्याला, असं झूम करायचं त्याला. ठीक आहे, झूम केल्याच्या नंतर इथे वर तीन टिंबाला जायचं, तीन टिंबाला गेल्यावर इथे फाइंड. ठीक आहे, फाइंड केल्याच्या नंतर आहे ना मित्रांनो, इथे लिहा, समजा मला आता माझ्याच नावाने शोधूया बरं, मा मी तर समजा या लिस्टमध्ये नाही आहे, पण माझ्या नावाने शोधूया प्रदीप नावाची किती व्यक्ती आहेत. प्रदीप प्रदीप टाकल्याच्या नंतर इथे खाली सर्च बटन आहे, ब्ल्यू कलरमध्ये तुम्हाला एक दुर्बीण दिसत असेल, त्याला क्लिक करा. बघा, त्याला क्लिक केल्याच्या नंतर इथे कुठे क्लिक झालं तर हे बघा इथं दिसते प्रदीप काशीराम रामाने. त्याच्यानंतर आता दुसरं बघायचं असेल तर इथे खाली बाण आहे, या बाणावर जायचं आणि इथे प्रदीप दत्तात्रय रेपाळ. त्याच्यानंतर पुढचं बघायचं आहे तर इथे बाणावर जायचं, इथे प्रदीप बाबू पड्याळ. त्याच्यानंतर नेक्स्टला दाबा, प्रदीप सीताराम तांबे, प्रदीप परशुराम मडावी वगैरे असे असे नाव येतात. बघा, हे पहिल्या रिझल्टला आपण आलो असं ते म्हणत आहे. बरं, याच ठिकाणी असंच शोधायचं असं नाही, तर कोणत्याही ठिकाणी तुम्ही शोधू शकता. जसं एक्सेल आहे, पॉवर पॉईंट आहे, वर्ड आहे, तिथे सुद्धा तुम्हाला मित्रांनो याच पद्धतीने शोधायचं आहे. कसं जायचं आहे परत एकदा बघून घ्या. व्हिडिओला मित्रांनो लाईक करत चला, सबस्क्राईब करा. इथे फाइंडमध्ये जायचं, फाइंडमध्ये जाऊन या ठिकाणी तुम्ही नाव टाकायचं. जसं आता इथे आपण म्हणूया प्रदा सुभाष म्हणूया, चला सुभाष, आणि सर्च करायचं. तर बघा इथे सुभाष गणेश गमरे, सुभाष लक्ष्मण सावंत, सुभाष भिकाजी पले, असं ही नावं तुम्हाला पटकन शोधता येतात. फक्त नावच टाकायचं, पूर्ण नाव टाकण्याची गरज नाही आहे आणि त्याच्यामधून तुम्ही पटकन शोधून ते काढू शकता. बघा मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा आणि सबस्क्राईब तर तुम्ही केलेलंच आहे, केलं नसेल तर मित्रांनो करा. आणि या व्हिडिओची गरज सर्वांना आहे तर हे सर्वांना शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर.